जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल जवळपास भरपूर मुलांकडे हा मेसेज पोहोचला आहे की काल मुंबईमध्ये एक मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये पोलीस भरती संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. एकंदरीत जी काही पोलीस भरती आहे, जी सर्वजण या पोलीस भरतीची वाट बघतायत, त्याची जाहिरात एकंदरीत पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे. आणि ग्राउंड सुद्धा जसं मागच्या वर्षी पावसाळ्यात ग्राउंड सुरू झालं, त्याच पद्धतीने पावसाळ्यात या वर्षी सुद्धा ग्राउंड होणार अशी चर्चा चालू आहे. नेमका ती बातमी खरी आहे का, जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते किंवा पुढच्या महिन्यात जाहिरात येणारच आहे का, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे ऑफलाईन पद्धतीने, तर ठाणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करून तुम्ही येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात, अगदी लेखी आणि मैदानी चाचणीची. शिवाय आपण या चॅनलच्या माध्यमातून जे गावा साईडला मुलं राहतात, ज्यांना कुठल्याही प्रकारचा क्लास लावलेला नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये लेक्चर सुद्धा चालू केलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही अटेंड नक्कीच करा. त्याचबरोबर प्रत्येक शुक्रवारी सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये आपण पेपर सुद्धा अरेंज करून देत आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला चॅनलवरती राहायचं आहे. या शुक्रवारी सुद्धा पेपर होणार आहे, सोबत तुम्हाला टॉपिक सुद्धा मी दिलेला आहे. तर आजचा जो काही महत्त्वाचा विषय आहे पोलीस भरतीबद्दल, त्याबद्दल जाणून घेणार आहोत आपण. बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तयारी जर कोणत्या गव्हर्नमेंट एक्झामची केली जात असेल तर ते पोलीस आहे. आणि त्यातच त्यात ते महाराष्ट्र पोलीसमध्ये आपण बघतोय सर्वात जास्त फॉर्म येतात. आता मागच्या वर्षीचे एक्झाम्पल घेतलं तर जवळपास 17 लाख फॉर्म आले होते. या वर्षी सुद्धा 18 ते 19 लाख फॉर्म येण्याची शक्यता आहे, कारण 12वी पास झालेले विद्यार्थी खूपच आहे. यामध्ये जवळपास 50% विद्यार्थी 12वी पास झाल्यानंतर पोलीस भरतीच्या तयारीला लागतात. कमी वयापासून सुरुवात करतात, जेणेकरून त्यांना 1 ते 2 वर्षांमध्ये सक्सेस मिळाला पाहिजे. तर आज जो काही काल मीटिंग झाली, मीटिंगामध्ये निर्णय घेण्यात आला पोलीस भरती संदर्भात. तर बघा, त्या पोलीस भरती संदर्भात म्हणजे जून महिन्यामध्ये जाहिरात आणि पावसाळ्यात ग्राउंड या संदर्भात जी काही बातमी आलेली आहे त्या बातमी जवळपास फिक्स नाही आहे किंवा त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे परिपत्रक डिक्लेअर झालेले नाही. पण एवढं तर निश्चित आहे, पोलीस भरती निघणार आहे. सकारात्मक सरकारकडून सुद्धा आपल्याला सकारात्मक रिस्पॉन्स भेटत आहे आणि जवळपास 10,000 प्लस जागांसाठी ही महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती राबवली जाणार आहे. जर आपण काही महिन्यापूर्वीचा स्टेटमेंट गव्हर्नमेंटचा बघितलं तर त्या स्टेटमेंटमध्ये आपल्याला सांगितलं होतं की पोलीस भरती पावसाळ्यानंतर आम्ही सुरुवात करू, साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात काढू आणि सप्टेंबर नंतर ग्राउंडला स्टार्टअप करू. पण आता जी काही बातमी आली त्या बातमीनुसार कदाचित, हे मी अगोदरच सांगतो, याबद्दल कुठलेही परिपत्रक आलेलं नाही, पण काही जे पोलीस झालेले विद्यार्थी आहेत, जे मुख्यालय या ठिकाणी कामाला सध्या ड्युटी वगैरे बजावतात, त्यांच्याशी संपर्क केला असता, कारण ही बातमी वाऱ्यासारखी काल व्हायरल झाली होती, तर खरं काय खोटं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलीस भरती लवकरात लवकर व्हावी असं सगळे डिपार्टमेंटचे लोक गव्हर्नमेंटला सांगतायत. किंबहुना न्यायालयाने सुद्धा फटकारलेलं आहे, कारण पोलिसांचं भरपूर जागा रिक्त आहेत, तेवढ्या जागा लवकरात लवकर भरल्या जाव्यात, कारण भरपूर ठिकाणी आता ट्रेनिंग सेंटर खाली झालेले आहेत. आता मुंबईचे सुद्धा आजपासून, म्हणजे आज 20 तारीख, आजपासून सुद्धा त्यांना हजर होण्यासाठी लिस्ट निघतायत, बोलवण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे जी काही पोलीस भरती आहे, आता हे जे मुंबईवाल्यांचं ट्रेनिंग संपेपर्यंत नवीन पोलीस भरती पूर्णपणे पार पाडून, म्हणजे लेखी, मैदानी, मेरिट वगैरे सगळं पार पाडून परत नवीन मुलांच्या ट्रेनिंगसाठी तयार करायचं आहे. मग या गोष्टीसाठी आणि भरती प्रक्रियेला आपण बघतो कमी किमान 6 महिने तरी जातात. एकदा जाहिरात आल्यानंतर कमीत कमी 6 महिने तरी जातात. मग 6 महिन्यापर्यंत इकडे मुंबईवाल्यांचं ट्रेनिंग होऊन जाते. त्यासाठी आणि शिवाय मनुष्यबळांची खूपच आवश्यकता आहे. तुम्हाला मी सांगितलं की आपली लास्ट जी काही 2011ला जनगणना झाली होती, त्याच्यानंतर जनगणना झालेलीच नाहीये, म्हणजे प्रचंड प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे. शिवाय गव्हर्नमेंटचं स्टेटमेंट जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना यांनी सांगितलं 25,000 फक्त महिला पोलीस आम्ही भरणार आहोत. मग या 25,000 जर महिला पोलीस भरायचा असेल, सोबत पुरुषांचा सुद्धा जागा असायलाच पाहिजे, 10-1 हजार पुरुषांचा सुद्धा जागा असायला पाहिजे. आणि शिवाय जे जे पोलीस स्टेशन आहे, जे जे पोलीस मुख्यालय आहे, तिकडच्या रिक्त जागांचा अहवाल सुद्धा मोठ्या प्रमाणात मागवण्यात आलेले आहेत. फक्त किंचित काही ठिकाणी बाकी आहे, ते सुद्धा येऊन जातील. म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट नेहमीच सांगतो, पोलीस भरती आहे आणि या पोलीस भरतीचा कुठल्याही क्षणामध्ये काही भरोसा नसतो. कधी कधी आपल्याला असं वाटतं की पोलीस भरती अजून 4 महिने 6 महिने निघणार नाही आणि पटकन 8 एक दिवसामध्ये जाहिरात पण निघून जाते. असं पण घडलेलं आहे याच्या अगोदर. त्यामुळे तुम्ही तयारीत राहा, जाहिरात कधी पण येऊ शकते. मी मला तुम्हाला मी याबद्दल सांगितलं की बाबा सप्टेंबरचं जे काय आहे ते तर फिक्स आहे, परंतु आता जे काय जून महिन्यामध्ये जागा निघायला सुरुवात होणार आहे. त्याबद्दल परिपत्रक अजूनपर्यंत आलेला नाही, पण सांगू सुद्धा शकत नाही. गव्हर्नमेंटचा कुठल्याही प्रकारचा भरोसा नाही. जर सरकारने ठरवलं आता पुढे चालून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायचं नियोजन आहे आणि जर त्यांनी ठरवलं की स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुकी अगोदर पोलीस भरती प्रक्रिया पार पाडून घेऊ, तर ते कदाचित ते सुद्धा करतील, पोलीस भरतीची प्रक्रिया पार सुद्धा पाडून घेतील. म्हणून भरोसा नाही मित्रांनो. अजून सुद्धा तुम्ही तयारीला लागला नसाल तर तयारीला लागा. पोलीस भरतीचा काहीच भरोसा नाही, कधी पण जाहिरात येऊ शकतात. आणि असं काही नाहीये, जर मुंबई सोडलं तर बाकी ठिकाणी प्रॉब्लेम येत नाही. पावसाळ्यामध्ये सुद्धा पोलीस भरती होऊन जाते. मुंबईमध्ये फक्त प्रॉब्लेम येतो. जर मुंबई सोडलं तर इतर ठिकाणी भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते आणि मुंबईमध्ये सुद्धा सप्टेंबर नंतर भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकतात. म्हणजे काही होऊ शकतं, यासाठी तुम्ही तयारीत राहा. बाकी जर याबद्दल काही अपडेट आली तर 100% मी तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.